आता आम्ही आलोय सिद्धी बँक्वेट हॉल. क्या बात आहे, एंट्री खर्च भरपूर केलाय. ओ मस्त वाटतं यार, क्या बात आहे. एटी फर्स्ट बर्थडे आज आमच्या काकीच्या वडिलांचा. बँक्वेट हॉल मध्ये हा बघा, eighty first birthday party. क्या बात आहे, बाप रे, एकदम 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 birthday birthday boy birthday boy birthday boy. हा मग एकदम हे तर येणारच आहे. वा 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 वा. अच्छा, माझ्यामुळेच थांबलेत, माझ्यामुळेच थांबलेत.
रिक्वेस्ट की सगळ्यांनी पटकन आपल्या जागेवर सेटल व्हायचंय. I request all please have seat. सगळे पाहुणे जे आता आला त्यांना रिक्वेस्ट की प्लीज या साईडला भरपूर चेअर्स रिकामी आहे, तर पटकन आपल्या जागेवर बसून घ्यायचं आहे. म्हणजे एक्क्याऐंशीवा बर्थडे आहे आणि त्यांची इथे एक स्पेशल एंट्री होणार आहे, त्यासाठी आधी सगळ्यांनी आपल्या जागेवर बसून घ्यायचं आहे. Come on, everyone. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. वयाच्या एक्क्याऐंशी वर्षात आहेत ते सध्या.
क्या बात आहे. कामाचा तो घेऊन निघाला, चाल पुढं भीती कशाची, परवा कुणाची, परवा कुणाची.
Thank you, thank you, thank you, thank you music, thank you music. आवडीचा सगळ्यात आवडीचा क्षण कोणता होता? म्हणजे तो जन्म झाला तो तुमच्यासाठी सगळ्यात आनंदाचा क्षण होता. Very good. बिचारा हा पण बसला बाबा. ओके, नो प्रॉब्लेम, तू पण नंतर आला ना म्हणून तू कमी आहे. ओके, चलो ना नेक्स्ट वन. पुढचा प्रश्न. शिक्षण त्यांनी अकरावी अकरावी सॉरी माफ आहे, सॉरी, दहावी पास झाल्यानंतर अकरावी सुद्धा त्यांची झालेली आहे आणि अकरावी पर्यंत शिक्षण त्यांनी गावीच केलं. त्याच्यानंतर ते मुंबईत आले आणि तिथे चर्नी रोडला काम कार्यरत असे, गव्हर्नमेंट प्रेस होती, बरोबर? गव्हर्नमेंट प्रेसला ते
आबा हे मला खरोखर चांगले शेजारी लाभले आहेत. असे शेजारी मिळायला मोठे भाग्य लाभते. आबा म्हणजे एक प्रेमळ माणूस, सर्वांशी आपुलकीने वागणे.
आयुष्यामध्ये सर्व कामं स्वतःच्या हिमतीवर त्यांनी केली. आनंदाच्या या मंगल दिनी गोळा बघा किती झाले.
मीठी कितनी सुहानी ऐसी मीठी.
हा काढतील काढतील फोटो काढतील, मी सांगतो ना, विश्वास ठेवा माझ्यावर. ओके ओके एव्हरीवन जोरात टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांसाठी. एव्हरीवन give big hand to them.
येस, ए स्टॉप स्टॉप, बस बस बस, फास्ट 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 करायचं. म्हणून मी सांगत होतो तर त्यांच्यावर बोलायचं नव्हतं फक्त, बस. फटाफट फटाफट लवकर, आपल्याकडे फक्त दोन ते तीन मिनिटाचा टाइम आहे.
आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज.
उरा पाणी डोळ्यातल पाणी वटा म्हणजे जरा ऐक त्याची अवघड हाय गड्या. जरी लावल तू आभाळाला कधी कासावीशी.
नक्की काय असतं, काय पुण्य काय असतं, काय पुण्य असलं की ते.
प्रेझेंटेशन होतं त्याच्यामध्ये ऍक्च्युली बघायला गेलं तर I don't. Okay बेटा, इकडे पहिलं प्राइस कलेक्ट कर तुझं प्राइस आणि हे तुझ्यासाठी. Thank you so much. Please पुन्हा एकदा आपल्या जागेवर बसून घ्यायचं.
हा एक मिनिट, बघा सगळे इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. मस्त.
Three, two, one. Happy birthday to you.
Happy birthday
To you.
Happy birthday dear Aaba, happy birthday to you.
Everyone give a big hand to him. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे आबांसाठी. Happy birthday, Aaba. May God bless you. May God bless you. Thank you.
बार दिल ये गाए यो हजारों साल ये मेरी हैप्पी बर्थडे टू you Aaba.
Shivaji महाराजांची डिग्री म्हणून.
आशीर्वाद द्या भरपूर. आश हा बरोबर, व्हिडिओ चालू आहे बरोबर. आता मेजवानी, क्या बात है, वाह. व्हेज मेनू बाबू बाजू, क्या बात है, प्लेट भरली आहे बघ, एक नंबर. हा नॉन व्हेज मेनू, क्या बात है. हा आला बर्थडे केक, कांदा, मालवणी वडे, या तांदळाच्या नरम भाकऱ्या मस्त, चिकन मालवणी. एकच पीस टाका, ग्रेव्ही टाका. ओके, ग्रेव्ही टाका ना. व्हेरी गुड. आणि ही आली चिकन बिर्याणी. बस, thank you. आणि हा आला रायता. बस, हे गुलाबजाम दोन, वा. आणि पापड टाका ना दोन. Thank you. मस्त. हम्म, मस्त आहे. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं हे अशा समारंभ अटेंड केल्यावर कळतं, जिकडे पूर्ण कुटुंब एकत्र आलेलं असतं, त्यांचा प्रेम, त्यांची माया मिळाली की तुम्हाला कळतं की सुख म्हणजे नक्की काय असतं. आणि मी खूप भाग्यशाली आहे की माझं एवढं मोठं कुटुंब आहे जे मला कायम प्रेम देत असतं. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की माझ्या व्हिडिओ मार्फत मी हे प्रेम, माझ्या कुटुंबाचं प्रेम हे तुम्हाला दाखवू शकतो. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील. आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तुमच्या आवडत्या चॅनलला saglachinmarathi. चला आता भेटूया उद्या.